भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष लोटली. अठ्याहत्तर वर्षांपूर्वी आपण गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या, स्वातंत्र्याची स्वप्न पाहिली आणि समानतेचा नारा दिला. पण आजही काही गावांमध्ये काही माणसांच्या मनात त्या जुन्या बेड्या अजूनही कायम आहेत. ही कहाणी आहे एका लहानशा गावाची, जिथे काहींच्या नशिबी अजूनही भेदभाव आहे. ही कहाणी आहे अलवडा गावातील हितेंद्र चौहान आणि मुकेश चौहान यांची, ज्यांनी फक्त केस कापण्यासाठी नाही तर सन्मान आणि समानतेसाठी लढा उभारला. चला जाणून घेऊया हा लढा कसा सुरू झाला आणि कुठपर्यंत पोहोचला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. गुजरातच्या बनासकांठा जिल्ह्यात धनेरापासून तीस किलोमीटर अंतरावर वसलेला आहे अलवडा गाव. गावात सलून आहे, नाभिक आहे, पण दलित समाजातील लोकांचे केस कापण्याची परंपरा नाही. शतकानुशतके चालत आलेली ही प्रथा गावात कायम होती. दलित समाजातील लोकांना केस कापण्यासाठी तीस किलोमीटरचा प्रवास करावा लागायचा. का? कारण गावातील नाभिक त्यांचे केस कापण्यास नकार देत होते. आणि फक्त केस कापण्यापुरतच नाही, तर गावातल्या उत्सवात, जेवणात, अगदी रोजच्या व्यवहारातही दलित समाजाला वेगळं ठेवलं जायचं. मुकेश चौहान मूळचा अलवडचा, पण सध्या पालमपूरमध्ये राहणारा, हिऱ्याच्या कारखान्यात काम करणारा हा तरुण आपल्या गावात आला आणि त्याला आपल्या मुलासह केस कापायचे होते. त्याने गावातील नाभिकाला फोन केला, पण नाभिकाने थेट नकार दिला, कारण मुकेश दलित समाजाचा. इतकंच नाही, नाभिकाने त्याला जातीवरून अपमान केला, शिवीगाळ केली. मुकेशच्या मनात संतापाची आग पेटली. त्याने ठरवलं, आता हा अन्याय सहन करणार नाही. त्याने धनेरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ही तक्रार फक्त केस कापण्याची नव्हती, तर ती होती सन्मानाची आणि समानतेची. मुकेशच्या तक्रारीनंतर गावात खळबळ उडाली. पोलीस गावात आले, नाभिकांशी चर्चा केली आणि मग गावच्या सलूनमध्ये पहिल्यांदाच दलित समाजातील लोकांचे केस कापण्यात आले. हितेंद्र चौहान याने आपल्या गावात पहिल्यांदाच केस कापले. त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण मनात एक खंतही होती. तो म्हणाला, देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झाली, पण आम्हाला अजूनही भेदभाव सहन करावा लागतो. हितेंद्रच्या शब्दातून त्याच्या समाजाची वेदना स्पष्ट दिसते. केस कापणं ही छोटीशी गोष्ट वाटेल, पण त्यामागे आहे सन्मानाची लढाई, समानतेचा लढा. गावाचे सरपंच आणि पोलीस इन्स्पेक्टर यांनी सुरुवातीला सांगितलं की गावात भेदभाव होत नाही, पण नाभिकांनी खरं सत्य कबूल केलं. दिलीप नाई आणि दिनेश नाई या नाभिकांनी मान्य केलं की वर्षानुवर्ष गावात दलितांचे केस कापले जात नव्हते. ते म्हणाले, ही जुन्या परंपरेची बाधा होती. गावकऱ्यांच्या दबावामुळे आम्ही दलितांचे केस कापत नव्हतो, पण पोलिसांनी समजावलं आणि आता आम्ही सर्वांचे केस कापायला सुरुवात केली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर गावात बदल घडला, पण हा बदल किती काळ टिकेल याबाबत अजूनही शंका आहे.
हा विषय फक्त केस कापण्यापुरता मर्यादित नाही. मुकेश आणि हितेंद्र यांनी सांगितलं की गावात दलित समाजाला अनेक प्रकारे भेदभाव सहन करावा लागतो. गावातल्या उत्सवात त्यांना वेगळं बसवलं जातं, जेवणात वेगळी वागणूक दिली जाते. अगदी एखाद्याच्या घरी गेलं तरी त्यांना बाहेर बसायला सांगितलं जातं. जशू चौहान आणि भरत चौहान यांनी सांगितलं, आम्हाला गावात सन्मानाने जगायचं आहे, पण प्रत्येक पावलावर आम्हाला भेदभावाला सामोरं जावं लागतं. सामाजिक कार्यकर्ते चेतन दाभी यांनी स्पष्ट सांगितलं की ही समस्या फक्त अलवाडापुरती नाही, तर बनासकांठ्यातील अनेक गावांमध्ये दलित समाजाला असाच त्रास सहन करावा लागतो. अलवाडा गावात बदलाची सुरुवात झाली आहे. नाभिक आता दलित समाजाचे केस कापत आहेत, पण मुकेश चौहानला अजूनही शंका आहे, हा बदल किती काळ टिकेल? गावकऱ्यांचा दबाव पुन्हा वाढला तर काय? दलित समाजाच्या मनात ही भीती आहे आणि ती रास्त आहे, कारण बदल फक्त कायद्याने किंवा पोलिसांच्या हस्तक्षेपाने होत नाही, तो मनातून यायला हवा. गावकऱ्यांनी, नाभिकांनी आणि संपूर्ण समाजाने एकत्र येऊन या भेदभावाच्या भिंती तोडायला हव्या. अलवाडा गावातील ही कहाणी फक्त एका गावापुरती नाही, ती आहे भारतातील अनेक गावांची, जिथे आजही भेदभावाच्या जुन्या परंपरा कायम आहेत. मुकेश, हितेंद्र आणि त्यांच्यासारख्या तरुणांनी हा लढा सुरू केला आहे, पण तो संपलेला नाही. केस कापण्यापासून सुरू झालेली ही लढाई आता सन्मान आणि समानतेच्या दिशेने पुढे जात आहे. आपण सगळ्यांनी यात सहभागी व्हायला हवं, कारण जोपर्यंत प्रत्येक माणूस सन्मानाने जगू शकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं असं म्हणता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं, हा बदल टिकेल का की पुन्हा जुन्या परंपरांना खतपाणी घातलं जाईल? तुमच्या जवळपास गावात असे काही अनुभव आलेत का? कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.